आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
43 रुपये, 145 रुपये, 145 रुपये एम आर. 150 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 170 रुपये डबल बी. 140 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, 150 रुपये एम आर. 140 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 66 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 177 रुपये, 180 रुपये, 180 रुपये डबल बी. 130 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 146 रुपये एम आर. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 40 रुपये, 145 रुपये, 145 रुपये, 146 रुपये डबल बी एम आर. 40 रुपये, 126, 27 रुपये एम आर. 40 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 160 रुपये डबल बी. 100, 120 रुपये एम आर. 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 138 रुपये एम आर रुपये, 160 रुपये डबल बी. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 36 रुपये जे मार्क, 25, 30 रुपये एस मार्क. 140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 163 रुपये डबल बी. 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 171 रुपये, 72 रुपये, 175 रुपये डबल बी.
खाली बघा, खाली बघा, नाही तर म्हणलं पाय.
110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 135 रुपये एम आर. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 125 रुपये एम आर.
140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 161 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 166 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 173 रुपये डबल बी. 150 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये डबल बी. 140 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 153 रुपये, 153 रुपये एम काय. 160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 185 रुपये डबल बी. 140 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 59 रुपये, 160 रुपये, 160 रुपये एकवीस. 55 रुपये काय.